जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
आजपासून कसा राहील पावसाचा अंदाज महाराष्ट्रातील?
महाराष्ट्रात सबंध जिल्ह्यामध्ये आता इथून पुढे पावसाची कमतरता पडणार नाहीये.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही पाहताय अकोला, अमरावतीला वातावरण हे पूर्ण चेंज झालेलं आहे.
हो.
खानदेश असेल, पश्चिम महाराष्ट्रातही चेंज झालेले आहे. आजची जी तारीख आहे, काही ठिकाणी जोरदार सरी तर काही ठिकाणी हलक्या सरी, ह्या दोन प्रकारचं असेल, तर काही ठिकाणी नुसतं ढगाळ वातावरण हे नंदुरबार, शहादाच्या परिसरात पाहायला मिळेल.
हम्म. हम्म.
आणि विषय असा आहे की महाराष्ट्रातला पाऊस हा अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेला आहे.
हम्म.
त्यामुळे हे जे काही दिवस आहेत हे पूर्वेकडनं, उत्तरेकडनं, दक्षिणेकडनं पाऊस येणारे प्रमाण आहे. पश्चिम महाराष्ट्राकडनं याच्यात पावसाचा जे काही नैऋत्य मोसमीपणा आहे तो आता बिलकुल कमी झालेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे इथून पडणाऱ्या पावसामध्ये जे काही भरभर वाहणारे वारे होते, ज्यामुळे पाऊस टिकत नव्हता, ही प्रक्रिया बंद होणार आहे.
हम्म. हम्म.
आता विषय आहे विभागानुसार अंदाज देण्याचा. तो अगोदरही आपल्या इन्स्टावरती दिलाय, अनेक व्हिडिओमध्ये दिलाय.
हम्म. हम्म.
फक्त तुमच्या चॅनलवरती शेतकरी इतर शेतकऱ्यांना पाठवत नाही, त्यामुळे तो आपण थोडा 2 दिवस बंद ठेवला होता.
हम्म. हो.
पण नक्कीच आजपासून रेग्युलरली काम करूयात.
हम्म. हम्म.
आज 13 ऑगस्ट नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाची मजलमार नागपूर वरील भागामध्ये लवकर जाईल.
हो. हम्म.
जळगाव, छत्रपती संभाजीनगर रिप रिप बारीक हलकी सुरळी असा प्रभाव पाहायला मिळेल, पण नक्कीच यांच्या भागातला जो काही जोर आहे तो 14 पासून वाढणार आहे.
हम्म. हम्म.
एकंदरीत परभणी, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, मराठवाडा संपूर्ण जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये 14 तारखेला सकाळपासून काही ठिकाणी तर काही ठिकाणी दुपारनंतर आगमन करेल.
हम्म.
पावसाचा जोर आहे भरणीसाठी आहे किंवा काही ठिकाणी तांदूळ शक्यता देखील दाट आहे.
हा. हम्म.
पश्चिम महाराष्ट्रातल्या अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, दक्षिण महाराष्ट्रातील सर्व जिल्हे यांचा समावेश देखील उद्याच्याच पावसामध्ये आहे.
हम्म.
एकंदरीत पावसाची प्रतीक्षा जे काय आहे ते आजपासून संध्याकाळच्या वेळेला संपणार आहे.
हम्म. हम्म.
आणि राज्यामध्ये नदी नाले ओढे वाहतील अशी प्रक्रिया जळगाव, खानदेशच्या भागांमध्ये अनेक ठिकाणी पाहायला मिळेल. ती म्हणजे तारीख 16 आणि 17 आहे.
हम्म.
एकंदरीत आज वातावरणामुळे, उन्हामुळे जे काही आतापर्यंत पिकं सुकले ती आता आजपासून सुकायचं बंद होईल. उद्यापासून पाणी भरण्याचं काम पावसाचं राहील आणि येणाऱ्या काळामध्ये विहिरीला पाणी येणाऱ्याचं काम हे 3-4 दिवसामध्ये पूर्ण होऊन जाईल.
हम्म. हम्म.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, निश्चिंत राहा, काळजी करू नका. वातावरण जे आहे ते चांगल्या पद्धतीने अजूनही महाराष्ट्रावरती सक्रिय आहे.
हम्म.
राहिली गोष्ट आता दुष्काळाच्या विषयाची.
हम्म.
खानदेशला दुष्काळ वाटतोय आणि तो आहे सुद्धा, पण इथून पुढे दुष्काळ हा तुम्ही म्हणणार नाही.
हो, बरोबर.
फक्त 3 दिवसाचा वेळ द्या.
हम्म. हम्म.
आज तुमच्या भागामध्ये ढगाळ आले, उद्या 14 तारखेला धुवाधार पाऊस काही काही ठिकाणी होईल, काही ठिकाणी भरणी पुरता होईल.
हम्म.
अशी प्रक्रिया उद्याच्या दिवसभरातल्या संध्याकाळपर्यंतची आहे.
हम्म. हम्म.
15 आणि 16 तारीख तुमच्याकडे मुसळधारीचा इशारा राहील आणि तो सक्सेसफुली आल्यानंतरच कमेंट करा, त्यामुळे अगोदर कमेंट करण्यामध्ये काही तथ्य नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
राहिला गोष्ट विदर्भाच्या सोडलेल्या भागांपैकी अनेक भागांचा, तर सोडलेल्या भागांना आज दमदार पावसाने हजेरी लावली विदर्भाच्या, तर अनेक तिथे पाणी वाहेल अशी कंडिशन या 2 दिवसात होऊन जाईल, त्यामुळे काळजी करू नका.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आता परभणीमध्ये काही गाव, जालन्यातल्या काही अंबड साईडचे काही गाव यांची चिंता उद्याच्या 14 तारखेला पूर्णपणे मिटून जाईल.
हम्म. हम्म.
एखादा गाव राहिलंच त्याच्यामध्ये तर एक दिवस अजूनही थांबा, 15ला मिटून जाईल.
हा. हम्म.
एकंदरीत चित्र असं आहे आपल्या भागामध्ये.
आता अतिवृष्टीमुळे आता पूर परिस्थिती निर्माण होईल का साहेब या पूर्व विदर्भामध्ये?
मी पाहतो येणारा पाऊस दाखवून देणार आहे.
हं.
काय होतं, एखाद्या ठिकाणी पूर परिस्थिती झाली, बाकीच्या ठिकाणी ते त्यांना समजून घेत नाहीत. त्यामुळे ही जी काही तारीख आहे मुसळधार पावसाची पूर परिस्थिती ही 16-17ला आवर्जून होईल.
बरोबर. हं,
तोपर्यंत पिकांचं पाणी भरणं, काही ठिकाणी चांगलं अजूनही होणं, काही ठिकाणी वावणी होणं हे सुद्धा या काळामध्ये घडणार आहे.
हं, हं, हं,
पूर परिस्थिती बाबतीत मी निस्तब्ध आहे, कारण की कंडिशन 16-17 घडणार आहे.
हं, हं.
कारण की शेतकऱ्यांना काल काय खाल्लं हे आज जाणत नाही आणि मागे दिलेल्या अंदाजावरती चुकीच्या कमेंट आल्या होत्या की तुम्ही 8-9ला सांगितलं.
बरोबर. बरोबर, बरोबर.
मी 8-9ला सांगितलंच नव्हता, 10च्या पुढे सांगितलेलं. ती रेकॉर्डिंग तुमच्याकडे अजून असेल.
बरोबर, बरोबर. कारण साहेब आता बहुतेक प्रकल्प भरलेले आहे. आमच्याकडे 4 ते 5 दरवाजे अद्याप आजच सोडण्यात आले आहे, कारण भरपूर पावसामुळे.
नक्कीच नक्कीच.
त्यामुळे नदी नाले पूर्ण एक झालेले आहे.
नक्कीच, धन्यवाद.
चालेल सर.